हाय मैत्रिणींनो, उन्हाळा चालू झाला की सर्वांची लगबग असते उन्हाळी कामांची. तर प्रत्येक जणी घरामध्ये मुलांसाठी खूप काही काही बनवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आज मी आहे ना तुमच्याबरोबर एक वाटी रव्यापासून भरपूर अशा पापड्या कशा बनवू शकतोय आपण, आणि ते पण खूप इझी आणि सोप्या पद्धतीने. फक्त एका दिवसाचीच प्रोसेस आहे, अर्धा तास पण भरपूर झाला, म्हणजे त्याला काही रवा वगैरे भिजवण्याची पण आवश्यकता नाही आहे. अशा आपण पापड्या बनवू शकतोय आणि आपल्या घरामध्ये आपण फॅनखाली सुद्धा या पापड्या आपण सुकवू शकतोय. तर या पापड्या तुम्ही पाहू शकताय. तर माझ्या आहे ना एका वाटीत रव्यापासून एवढ्या पापड्या झालेल्या आहेत. तर तर ज्यावेळेस आपण एक वाटी रव्याचं माप घेतो ना त्यावेळेस आहे ना एक वाटीच्या अंदाजाने आठ वाट्या, म्हणजे ज्या वाटीने आपण रवा घेतो त्याच वाटीने आहे ना आठ वाट्या पाणी घ्यायचं. तर मी ह्या काचेच्या बाऊल रव्याचा घेतलेला आहे, तर त्याच बाऊलने आठ बाऊल आहे ना मी पाणी ॲड केलेलं आहे. आणि या पापड्यांसाठी तुमच्याकडे आहे ना पापडखार असेल तर तो वापरा, आणि नसेल तर आपला खायचा जरी सोडा आपण या पापड्यांसाठी वापरला ना तरीही चालतो. तर आठ बाऊल पाणी आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊयात आणि पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची, का तर उकळी न येता जर आपण रवा टाकला तर रव्यामध्ये गाठी होऊ शकतात. आणि आपल्याला पापड्या आहेत ना म्हणजे फॅनखाली सुकवायच्या आहेत, त्याच्यामुळे आहे ना मिश्रण एकदम व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे नाही, म्हणजे मस्तपैकी शिजलेलं पाहिजे, नाहीतर कुठं म्हणजे असं नाही का गाठी वगैरे झाल्या तर ते व्यवस्थित दिसत नाही आणि ते खाताना व्यवस्थित लागतही नाही. त्यामुळे आहे ना छान अशी कडकडीत पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. तर पाणी ॲड करून झालेलं आहे माझं. पाण्यामध्ये आहे ना मी थोडंसं सोडा टाकलेला आहे आणि त्याचबरोबर मीठ, आपल्याला ज्याप्रमाणे चवीला मीठ लागतं ना त्याप्रमाणे, आणि थोडंसं मीठ कमी टाकायचं, कारण ज्यावेळेस वाळवण वाळतं म्हणजे उन्हाळी काम ज्यावेळेस वाळतं ना त्यावेळेस आपले पापड असू द्या कुरडया असू द्या ते आहे ना खारट लागत असतात. त्याच्यामुळे आहे ना मिठाचा वापर थोडासा कमी करायचा. रवा थोडा थोडा टाकायचा आणि तुम्हाला जर शक्य असेल बेलण्याने हटणे तर बेलण्याने हटा, नाही तर पळीच्या साह्याने सुद्धा तुम्ही हटू शकताय. तर पूर्ण रवा माझा हटून झालेला आहे आणि तुम्ही आता चेक मी करून दाखवते तुम्हाला. तर या प्रकारे आहे ना आपलं हटून झाल्यानंतरचं मिश्रण झालं पाहिजे आहे आणि याच्यानंतर आहे ना आपल्याला दोन तीन वाफा द्यायच्या आहेत. तर इथं पाहू शकताय माझी पहिली वाफ झालेली आहे. पहिली वाफ झाली ना की मिरीची थोडीशी पेस्ट के करून घ्यायची, म्हणजे पूड करायची तिची. आणि तुम्ही पाहू शकताय मी पाच सहा मिऱ्या घेतलेल्या होत्या, त्या त्याची पूड टाकलेली आहे आणि लाल मिरच्या बारीक मिक्सरला करून त्या पण टाकलेल्या आहेत मी दोन मिरच्या. तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकताय. तर मी अशा प्रकारे माझ्याकडे प्लॅस्टिकचा कागद होता तो घेतलेला आहे आणि याच्यासाठी प्लॅस्टिकचा कागद असला ना तर एकदम बेस्ट असतं, कारण साडी वगैरे आपण अंतरली तर त्याच्यावरती हे चिटकूनही राहू शकते, त्याचे तुकडे पण होऊ शकतात. तर मी बांगड्या घेतलेल्या आहेत. तर ही ट्रिक आहे ना मी यूट्यूबला पाहिलेली होती. तर बांगड्या वगैरे ठेवायच्या आणि त्याच्यामध्ये आपण हे जे मिश्रण केलेलं आहे, जे बॅटर आहे आपलं रव्याचं, तर ते आपण टाकून मस्तपैकी एकसारख्या आकाराच्या आपल्या पापड्या तयार होऊ शकतात. कुठं जाड नाही पातळ नाही, सेम एकसारख्या प्रकारामध्ये आपल्याला येऊ शकतात. आणि मुलं जर आपल्याबरोबर असतील मदतीला तर मुलांना अशा बांगड्या वगैरे ठेवून दिल्या तर मुलंसुद्धा हे आपल्याला मदत करू शकतात.
आणि एक वाटी रव्यापासून आहे ना कमीत कमी तीस चाळीस पापड्या तरी इझिली होऊ शकतात. तर तुमच्या इच्छेने तुम्ही अशा प्रकारे करू शकताय. तुम्हाला अजून दुसरी ट्रिक माहिती असेल तर माझ्या मते तर पण हीच इझी ट्रिक होऊन जाणार आहे आणि झटपट होणार आहे. सावलीमध्ये सुद्धा या पापड्या होतात, सुकतात पण. तर ह्या सर्व पापड्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि जी आपण लाल मिरची टाकलेली होती तिने कलरही खूप छान वाटतो आणि जरा टेस्ट पण वेगळीच येते मिरीमुळे आणि लाल मिरचीमुळे. तर मी या पापड्या घालूस तोपर्यंत दुपारचे तीन वाजलेले होते. तर मी ह्या पापड्या दिवसभर आणि संध्याकाळी पूर्ण रात्रभर याच अंगावरती ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पापड्या मी उलट्या करून टाकणार आहे. तर दुसऱ्या दिवशी पण आपण सावलीमध्येच पापड्या ठेवायच्या आणि तिसऱ्या दिवशी आहे ना तुम्ही टेरेसला वगैरे किंवा तुमच्या घरामध्ये जिथं गच्चीवरती वगैरे कुठंही ऊन येत असेल तर तिथे आहे ना कमीत कमी दोन तीन तास तरी पापड्या ठेवल्या ना तरीही चालेल. तर पापडी पा किती छान अशी म्हणजे केले त्या टायमिंगलाच मी तुम्हाला उचलून दाखवते, लगेच पापड्या उचलल्या जातात. पण छान अशा वरून जर सुकल्या ना तर दुसऱ्या दिवशी जर तुम्ही पलटी मारली तर त्या लवकर सुकून जातील. आणि एखादं ऊन दिलं ना तर त्या वर्षभर सहज राहतात, त्याचा वास वगैरे येत नाही. फक्त पापड्या करताना आहे ना जास्त तेलाचा वापर करू नका, कागदालाही तेल लावू नका. या पापड्या इझिली उलटल्या जातात. काय होतं तेलाने आहे ना आपण ज्यावेळेस वाळवून वर्षभर ठेवतो त्यावेळेस आहे ना त्याचा वेगळाच घाण वास यायला लागतो, तर त्या आपण खाण्यात येत नाहीत, तर त्या टाकून जावे द्यावे लागतात आपल्याला. त्याच्यामुळे आहे ना तेल जास्त वापरू नका. तर दोन तीन दिवस पापड्या माझ्या सुकलेल्या आहेत, तर आज मी तुम्हाला पापड्या तळून दाखवते. खूप छान अशा फुलतात आणि तुम्ही पापडखार टाकू शकताय किंवा खायचा सोडा जरी वापरला तरीही चालेल. एकदम खुसखुशीत अशा पापड्या होत्या. तर मी आहे ना खायचा सोडाच वापरलेला आहे, मी पापडखार वगैरे इथे वापरलेला नाही आहे. तुम्ही पाहू शकताय किती छान प्रकारे पापड्या फुलत आहेत. चलात मग, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असणार आहे. माझ्या मैत्रिणींना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकही करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरही करा. चलात मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूयात अशाच आपण नवनवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय.